रामकृष्ण हरी मंडळी, मी Trupti khande तुम्हा सर्वांचे स्वागत करते माझ्या ब्लॉगमध्ये. तर मंडळी, काल मी ना एकदम छान कपाट आवरलं. हे बघा, हे काल कपाट आवरलं आणि हे खातं मी रिकामं केलं, कारण हे बॉक्सेस तिकडं होते, तिकडून इकडे शिफ्ट केले आणि मस्त छान कपाट आवरलं गेलं. अर्धे कपडे मी ह्या बॅगेत ठेवून दिले. आणि आज मला आहे ना ड्रेसिंग टेबल आवरायचं आहे. सरक का ना एक मिनटं. हे बघा, माझा इथे असा पसारा पडलेला आहे आणि हे सर्व नीट आवरायचं आहे मला. कानू त्रास नाही देणार ना बब्बू? काम करायचे मग मला. मी आताच पॅन्ट घातली, तुला सू पण केली गेली का? हे बघा, लगेच याचे उद्योग चालू होऊन जातात. तर आज मी दाखवते काय काय आवरते. तर गाईज, हे पहा, माझी ड्रेसिंग टेबलची पूर्ण हालत खराब होऊन गेली. आता मुलांनी सगळं घाण करून टाकलं आहे. तर मी असं कार्यक्रमाला वगैरे जाते ना कुठे, तर मग तिकडून येऊन हे असं सगळं असं कोंबून ठेवून देते पसारा सगळं. आणि मग तो काही कालांतराने डायरेक्ट बघवला जात नाही, डायरेक्ट इतकं घाण दिसतं ते सगळं. तर आता आपण व्यवस्थित आवरू. एवढ्या महागाच्या बांगड्या आहेत ते पा कशा पडल्या आहेत बिचाऱ्या, त्यांना पण व्यवस्थित आपण पॅक करू. तर ही आमची बागाची फाईल आहे. बागाचे पण डॉक्टर असतात, फाईल असते, हे मला इकडे आल्यावर समजलं. नको बांगड्यांचं नाव नाही घ्यायचं, कडेत बोते. तर हे खातच उघडत नाही. याच्यात आहे ना मी असंच ना लागणार सामान ठेवलं होतं. जाऊ दे, जेवढं उघडते तेवढं आवरूया. सर का ना याचं लय राहतं मध्ये मध्ये, याला बांगड्या घालायच्या आहे. तर आता हे सामान काढूया आपण. तर काही आवरायचं कामच नाही, भरपूर वस्तू जशाच तशाच ठेवायचे, पण काही वस्तूंना आवरायचं काम आहे, त्या गोष्टी आवरून घेऊ. हे पहा आमचं येडं पहा. काय? आ?
मम्मी पप्पा बाजाराला गेले गाईस आणि मला दुपारीचा असा वेळ भेटतो, सकाळी हा झोपतो. पण मग प्रॉब्लेम असा होतो की मला योगा पण करायचा असतो. माझे 4-5 दिवस गॅप गेला इकडे तिकडे फिरायच्या याच्यात, योगा झाला नाही. तर आज मी परत सुरू केला. धर ना कानू, खाऊन घे ना बेटा. लहानपणी आम्हाला सफरचंदची किंमत होती, या पोरांना अजिबात नाही. असे कतरून टाकतात आणि फेकून देतात. आणि मला ना प्रेग्नेन्सीत सफरचंद एवढे खाल्लेले ना की ते आता खाऊ पण वाटत नाही आणि पाहू पण वाटत नाही. तर आमच्याकडे असा सफरचंदचा अपव्यय होतो. तर आता मी बांगड्यांमध्ये सगळ्या बांगड्या ठेवून देते. हे पहा, तर माझ्याकडे ना बांगड्यांचं कलेक्शन असं आहे, याच्यात अर्ध्या ठेवलेल्या आहेत, तुम्हाला दाखवते. हे पहा, याच्यात अर्ध्या ठेवलेल्या आहे असं व्यवस्थित. इकडं पण आहे, पण कलर दिसत नाही, तो ब्ल्यू कलर आहे. माझ्या डायरेक्ट लग्नाचं म्हणजे हे जुनं माप आहे, जेव्हा लग्न झालं तेव्हा. आता घुसणार बी नाही कारण माझा हात हातोडा झालाय. तर आत्ताचं माप आहे ना माझं एवढं वाढलेलं आहे पहा. तर अय भाऊ नको रे कानू. तर हे पाय, हे एवढे आहेत, ह्या एवढ्या आहेत. आणि अजून हे न्यू कलेक्शन. ऐ गो, या काचेच्या आहेत नेमक्या, पडल्या ना लगेच टचकन तुटून जाता राव. हा मग तुटून जाता बो. हे पाय, ह्या म्हणजे काचेच्या आहेत, वेल्वेटच्या वरून दिसतात, वेल्वेट आहे वरून पण आतून काच आहे त्याला आणि त्यामुळे लय जपावे लागतात. नको ना कानू, नको ना, बांगडींचं नाव घेऊ कानू, नको ना ते नुसतं बोलायला लावते. एक तर माईकमध्ये लय जोरात आवाज येतो, कालच चेक केलं मी. हा पोरगा आहे ना नाही कामावर देणार. काल तरी बरं होतं, कपड्यांमध्ये काही रस नव्हता त्याला, पण आज आहे ना वस्तू दिसताय ना त्याला येड्यावानीच करेल. धर हे बेल्ट घे त्रिशू, तुला कानू तुला खेळायला घे. कानू हे बेल्ट घे, मी बेल्ट नंतर आवरेल तिचे. धर हे खेळ खेळ, बेल्ट खेळ बेल्ट, बाकी काहीच नको भाऊ, वस्तू महागाची आहे कानू. तर आपण आहे ना कानाला मी आता मारणार आहे बरं का, कानाला मार खाणार आहे, ऐकत नाही ना मम्मा, चले मार खाणार आहे. मारायचं का काहीच कानाला, आपण जोडायचं का थोडंसं? हे पा, red colour, yellow colour, blue colour, <laughs> Bobdi बाहेर मार, ग्रीन कलर. तर ह्या आहे, ह्या आहे, ते दोन बॉक्सेस तर दाखवलेच, बाकीचे व्यवस्थित ठेवलेले आहे. आणि हे पा अजून एक आहे, काचेच्या आहे सगळ्या याच्यात. हे मी ना सेलमधून घेतलं होतं, फक्त 22 रुपयाचे. तर आपण ना आता ठेवून घेऊया सगळं नीट. हे पा, तर मुलगी म्हटलं की मुलींकडे कलेक्शन असतंच. माणसं बिचारे तेच तेच वस्तू रिपीट करतात, त्यांचं एकच वॉलेट किती वर्ष वापरतील, एकच बेल्ट किती वर्ष वापरतील, पण मुलींचं काम खतरनाक राहतं. आपण रिपीट जर केलं ना बापरे सुनामी येऊन जाईल डायरेक्ट. तर बॉक्स ठेवले जातात, नंतर वस्तू सापडत असं होतं. याचा सेटच हरून गेला. ह्या मला ना पहिल्या दिवाळीला घेऊन दिलेल्या होत्या, तर याचा आता दोनच बांगड्या दिसू राहिले. तर माझं भरपूर सारं सामान ना हरून जातं. तर आता मी नवा सेट आहे ना, हे नवे कडे याच्यात टाकले. आमच्या कानाचे गाणे ऐका. तर आता मी आधी सगळ्या बांगड्या व्यवस्थित सॉर्ट करते एका साईडला. यांचे डबे होते मस्त छान भेटलेले, यांना एकदम छान पॅक केलेलं होतं माझ्या पोरांनी, ते सगळे त्यांचं हे नेलं वरचं प्लास्टिक. तर हे एवढं ओनली बँगल्सचं कलेक्शन आहे. आणि हे सगळं असं शूटचं सामान आहे, असं जी ज्वेलरी टामटूम आहे, हे पोरांचे शूट करावे लागतात, त्यांच्यासाठी एका साईडला बाजूला ठेवलेलं आहे मी. हे पाह्या, एका वर्षी किती राख्या घेऊन ठेवलेल्या त्या सुद्धा जपून ठेवलेल्या आहेत मी. आणि काय झालं तुझं? हे बघ, ही बांगडी एक राहून गेली बघ, असं असतं. मग नंतर मध्ये ठेवलं जातं, मागं अजून कंटाळा येतो, परत आवरायचा.
आता नाही घ्यायचं काही सामान, खूप सामान झालं माझ्याकडे ऑलरेडी. तर याच्यात आहे ना सगळं हेअर एक्सटेन्शन आणि उडन कोंब. मी इतक्या हौशीने घेतले होते हे कोंब आणि एकदा पण कंगवा मी डोक्याला लावला नाही तो. वापरते प्लास्टिकचेच 10 रुपयाचे. हे एवढे चांगले महागातले कपडे कंगवे घेतले मी. मला यांच्याने विचारायचा कंटाळा येऊन जातो. हे पहा, उडन कोंब गळत नाही म्हणे, तर मी घेतले तसंही, पण काही विंचरलेच नाही त्याच्याने केस. तर आता वापरायला काढून घेते दोन. तर याचा आहे ना 4-5चा सेट होता, मी पूर्ण सेट घेतला होता. हा तिसरा एक प्रकार जाडवाला, जाऊ द्या, सगळेच काढून घेते वापरायला. हा एक नाही, हे खराब आहे प्लास्टिकचाच. कानू, काय चालू बेटा? तर हे बघा गाई, त्रिशूची का कानाची नाही, कानाची नाळ आहे ही. ती पण ठेवलेली मी जपून. त्रिशूची ना, त्रिशूची पण ठेवलेली. त्रिशूचा पहिला ड्रेस जो तिला मी पहिल्यांदा घातला होता तो ड्रेस. परत अजून काय, त्रिशूची नाळ, त्रिशूची पहिली खेळणी, असं मी सगळं वस्तू जपून ठेवलेलं आहे हायड्रोलिकमध्ये माझ्या. तर याच्यात सगळे माझे क्लच, हेअर एक्सटेन्शन ते ह्या बॉक्समध्ये. कानू, सामान नको इकडे तिकडं करू. याच्यात ज्वेलरीच आहे सगळी डायमंड टाईप. तर त्यांना असं व्यवस्थित ठेवलेलं नाही मी माझ्या साखळ्या लग्नाच्या. हे पण हे जुने पद्धतीचे हार आहेत. तेव्हा खूप क्रेज होता ह्या हारांचा. आम्ही जेव्हा कॉलेजला असायचो किंवा स्कूलला असायचो ना, तेव्हा खूपच म्हणजे ज्याच्या नाही त्याच्याकडे हे हार होते. आणि तेव्हाचे माझे जपून ठेवलेले अजून पण. म्हटलं जाऊ दे, आता मुलांच्या शूटला कामात येतील, कारण आता कोणी असे पॅटर्न वापरत नाही. तर मग हे याच्यात शूटचं, याच्यात हेअर एक्सटेन्शनचं, याच्यात ज्वेलरी, हे 3 बॉक्सेस. आणि याच्यात त्यांना सर्व ऑक्सिडाईज ज्वेलरी ही सगळी मला माझ्या बहिणीने घेऊन दिलेली. त्याच्यात बांगड्या आहे, हार आहे, मंगळसूत्र पण होतं, पण मी आईला दिलं वाटतं, ते नाही आता याच्यात. कानातल्यांचा सेट आहे एक, असं ते ब्लॅक टाईप नाही का ज्वेलरी राहायची ती आहे. याच्यात सगळ्या त्रिशूच्या बँगल्स आहेत, सगळे सेट एकत्र झालेले आहेत, निवडावे लागतात लिटरली काही कार्यक्रम असला की. आणि याच्यात सगळं त्रिशूचंच सामान आहे, जसं की तुम्हाला दाखवते काय काय त्याच्यात. त्रिशूचं भयंकर सामान होतं, तरी ती ना काढून नेते, हरून टाकते सगळं सामान. हा पण एक हारचा सेट आहे माझा, तो पण त्याच्यातच ठेवून दिला होता नेमका. आता त्रिशूचे हे पहा, हे गिफ्ट आलेलं आहे त्रिशूला. क्लच आहे आणि गॉगल आहे. हे पहा, गॉगल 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 गॉगल, किती गॉगल आहे. तर हे सर्व गॉगल्स होते, आपण एकाच ठिकाणी ठेवूया. तर हे पहा, ह्या बॉक्समध्ये मी गॉगल्स ठेवलेत. आणि आता दाखवते तुम्हाला, याच्यात पण ज्वेलरीज ठेवूया. ऑलरेडी याच्यात एक हार ठेवलेला आहे, हा एक ठेवूया. मोत्यांचा एक याच्यात ठेवूया आपला, हा मोतीचा आहे, हा मोतीचा आहे, हा पण मोत्याचा आहे. तर आपण हे मोत्यांचं व्हाईट याच्यात ठेवू म्हणजे लक्षात येतं.
कानू काय चालू बेटा? तर हे पण ओल्ड फॅशन आहे, ते तुटून पण गेलेलं आहे, मी वापरत पण नाही. तर आता हे गोल्डच आहे, गोल्ड त्याच्यातच ठेवून, म्हणजे गोल्ड नाही सोनं नाही, नाही त्या चोरायला. माझ्याकडे सोनं नाही बरं का, हे सगळं नकली. आणि याच्यात सर्व कानातले आहेत नकलीच. ते सोन्याचे जरी डबे तरी आम्ही सगळं नकलीच ठेवलं त्याच्यात. काय चालू आहे काना तुझं? आ? हे माझे मेडिसिन्स आहेत, त्याच्यात सर्व ते फॅन्सी रिंग्स आहेत, पाऊच त्याच्यात काहीच नाही ठेवलं सध्या. ही आमच्या त्रिशूची पर्स आहे. हे एक्सटेन्शन राहिलं बाहेरच. ते पाहिजे आहे. मी कानाच्या शूटसाठी घेतलं होतं ते, मला ते त्याचा शूट करायचा होता ना. हे नकली चेन, ब्रेसलेट, ही पण ज्वेलरीच आहे, मम्मीने घेतली ती मला, सासूबाईंनी. कानू चल बाजूला हो, बाजूला चला. तर आता आपण याच्यात बघूया सर्व त्रिशूचे सगळे पिना, रबर, बेल्ट. तर हे ना मी ऑनलाईनच घेतले ते हे सर्व बेल्ट, आणि वापरत अजिबात नाही आम्ही काही, फक्त घ्यायची हौस असते आम्हाला. आता सर्व बेल्ट्स आपण ठेवून देऊ. काय काय सगळे अलग अलग प्रकार आहेत, ते ठेवून ठेवून खराब झाले, उलटून वापरले असते तेवढे खराब नसते झाले. हा तर डायरेक्ट माझ्या लग्नाआधीचा बेल्ट मी घालायची, एवढी लहान होती मी.
तर मी हे सर्व वस्तू ना त्रिशू यायच्या आताच आवरत असते, कारण त्रिशूने पाहिलं ना की त्रिशू लगेच वस्तू गायब करते आणि वस्तू गायब झाल्या की मग परत जागेवर येतच नाही आमच्या वस्तू. डायरेक्ट ती वस्तूचा नादच सोडून द्यायचा, ती जागेवर आली मग काही विषयच उरत नाही. एका वेळेस मी तिला म्हणजे हे घड्याळ घेतले होते ऑनलाईन, ते बेल्ट्स बदलतात, डायल बदलतात, इतकी हौस असायची आम्हाला लहानपणी या बेल्टची, पण आम्हाला कधीच भेटला नाही. तर तिला मी घेऊन दिला वयाच्या दुसऱ्याव्या अडीचव्या वर्षी, आणि बाईने एकाच दिवशी घातला घड्याळ आणि लगेच डायल हरवून टाकली. भाऊ विक्सची डबी गिळशील रे नाना. तर असं काम आहे आमच्या त्रिशूचं. आता ते डायल गेल्यामुळे तो घड्याळ पूर्ण सेटच वाया गेला, त्याचा काही उपयोगच नाही आता. डायरेक्ट ते बेल्ट सांभाळून उपयोग नाही, पण आता काय करता, मला फेकू बी वाटत नाही जसं तसं. तर हे सर्व बेल्ट्स आहेत आणि मी हा टिफिन बॉक्स म्हणून पिशवी घेतली होती, पण मग काय एवढं तिला टिफिनला पिशवीचं काही काम येत नाही म्हणून मी याच्यात त्यांना सर्व बेल्ट्स ठेवून दिलेले तिचे. हे एवढे रबर्स आहेत, हे रबर्सचा एवढा उपयोग नाही होत, कारण यांना खूप नाजूक असतात, ते लगेच असं त्यांचं लास्टिक खराब होऊन जातं. तर आपण आधी बेल्ट्स ठेवून देऊ सर्व, तरी राहूनच गेले काही ना काही.
तर मला खूप लहानपणी बेल्ट, पिना खूप हौस असायची, खूप जमा करायची मी पण, असं सांभाळून सांभाळून ठेवायची ह्या वस्तू. आणि तीच हौस आता पण, म्हणून मी हे सर्व असं जपून ठेवते. मला असं ते तुटलं ना असा जीव तुटतो माझा. हे पण मी ऑनलाईनच घेतले होते त्रिशूसाठी, खूप छान दिसत आहे. असं 5 होते का 4 होते काय कळलं ना मला. आमच्या बायाने काय ठेवलं नाही त्यांनी नीट. आता दिसला बघ तुला कॅमेरा. तर हे सर्व असं आवरावं लागतं एखाद दिवस पाहून. कानू, तर आमच्या बोक्याने आता कॅमेरा उचलला. ए, कनेक्टर नको.
आणि आमचा कान्हा आता कनेक्टरच ओढणार होता. कानू नको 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 नको. तर अँगलच बदलते गाईच, काना सारखं सारखं उचलतोय. हे पा, मला यांची पण खूप हौस असायची तेव्हा, एवढं नव्हती फॅशन होती, पण अशा टोपीच्या पिना असायच्या, वेगवेगळे प्रकार असायचे, पण मग मी पण सर्व घ्यायला बघायची, मला पण आवडायचं हे सर्व कलेक्शन तेव्हा. तर त्रिशूचे हे रबर्स जे मी यात्रेतून घेतले ते काही खराब झाले, काही आहेत तसेच. हे पा, <laughs> खूप आवडतं मला असं क्यूट क्यूट कलेक्शन. आणि पिना सर्व आमच्या बाईने हरवून टाकलेलं. हे मी DIY मधून घेतले ते खूप महाग रबर, म्हणजे 100-150चे एक एकच, त्याच्यात किती रबर येतील बाजारामध्ये. हे क्लच वेगवेगळे वॉच, हे वॉच सर्व वाया गेलं, काहीच नाही, फक्त बेल्ट राहिले माझ्याजवळ आणि 2-3 डायल राहिले, सर्व हरवून टाकलं आमच्या बाईने. पण मला फेकू वाटत नाही तरी पण. गप रे नाना. तर अशा पिनांचं आहे ना, एक पिन नाही धडाची ठेवली आहे पा, सगळं तोडून ताडून टाकलंय आमच्या त्रिशूने. तिला अजिबात टिकवायची ही नाही, काहीच नाही व्यवस्थित राहिलं. आता हे तुटलेलं सगळं बाजूलाच काढून टाकते.
किती पिना तोडून टाकल्या बघ तुझ्या दीदीने. आणि मेन म्हणजे या बारीक पिना लावायचा एक धाके, तिला या पिना लावल्या आणि आमचा काना लगे ओढून घेतो, आणि कानाने ओढली की डायरेक्ट आम्हाला भीती असते की तोंडातच टाकेल, म्हणून आता तिला ते बारीक पिना लावत नाही जोपर्यंत आता काना समजूतदार होत नाही. उगाच त्या पिना काही भाव पडायचे नाही आम्हाला. तर आता असं आवरून झालं हे सर्व. तिला आहे ना ड्रेसवर मिळालेला पर्स आहेत, ही पण एका फ्रॉकची, ही पण एका फ्रॉकची, तर ते पण ठेवून दिलेलं आहे व्यवस्थित आता याच्यातच. काय कानू नको ना बेटा. ही तिचीच पर्स आहे, तिच्याकडे पर्सचं पण कलेक्शन वरच्या याच्यात ठेवलेलं आहे बहुतेक, वरच्या बॅगमध्ये, कारण इथे ती सारखी खाली काढून घ्यायची आणि तिला वस्तू ना अशा खेळायला लागते. तर आता आपण सर्व व्यवस्थित मध्ये ठेवून देऊया. अरे कसा पडत राहतो तू इतका, म्हणजे चालू चालू पडतो तो. आता तू कोणी धक्का दिला का? तू तुझा पडला ना, चल नुसता पडत असतो, नुसता पडत असतो गं माझी बाय गो. गो. हे काढलं तू त्रिशूचे काढलं, हे त्रिशूचे इरेजर काढले तू. बरं जाऊ दे जाऊ दे, तुझा तुझा पडला ना बेटा, तुला कोणी पाडलं का? तर असं पडत असतो आणि रडत असतो नुसता आमचा कानू दिवसभर. तर आता आपण ठेवून देऊया. बापरे, काय काय झालं, काय झालं? आता तुझा तुझा पडला ना बेटा. कोणी त्रिशू होती का नाव घ्यायला तुझं की तिला ओरडू मी आता? आमची त्रिशू कानामुळे बोलले खायला गेली. ती पण तशीच वागते म्हणा, त्याच्या हातात एखादी वस्तू राहू देत नाही, नुसती भान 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 भान. काय झालं बेटा? जेव्हा भूक लागली का तुला? झालं एवढं आवरून झालं ना, तुला जेवायला देते हा? झालं माझं. ओको बाई, काय झालं? लागून गेलं. ए, ते कशाला काढलं का ना तू? राहून गेलं ना वरती. अजून एक गुलाबी वॉच आहे त्रिशूचं हे आणि ते पिंक कलरचं, त्याच्यात त्यांना गाणे लागतात, कलर लाईट लागतं. ते पण मी लपून दिले वरती, बाकीचं ठेवलेलं आहे काही सामान, कारण त्रिशू काय करते, एकदा हातात लागलं ना तिचे सामान डायरेक्ट खेळायच्या वस्तूंसारखं वापरते त्याला. काय नको ना बेटा, आपण गावाला जाताना वापरू, गावाला जाताना वापरू. नाही एवढ्या एवढ्या ड्रेसिंग टेबलमध्ये एवढं ॲडजस्ट करणं. आई कानू लागलं मला बेटा. बापले, कोणाच्या गाडीचा आवाज आला? साधू बाबाच्या. नको साधू बाबा नको, आम्हाला नको घेऊन जाऊ कानाला नाही. अजून तर बांगडींचा बॉक्स बांगडींचा ठेवला मी म्हणून बहुतेक बाकीचे ॲडजस्ट होत नाही, कारण बांगडींचा आधी तिथं नव्हता ठेवलेला ना मी. काय झालं? कसली कॉड ही? डिंबलची बहुतेक. बाबा बाबा बाबा, काना मारतोय मला. हे बघ, तुला आवडतं ना मम्माचे बँगल्स? ठेवायला जागा नाही आहे माझ्याकडे, वस्तू नाही आहेत आणि ठेवायला पण जागा नाही आहे. तर अशी फजेती आहे मम्माची. हे कोणी खोललं कानू? का असं वागतोस रे तू? आता हे कुठं ठेवू? हे माझ्या आहे ना डिजिटल वॉचचं हे होतं. काय काय कसला संताप चालू आहे तुझा? आणि वॉचच हरून गेला, चार्जर आहे आणि वॉच हरून गेला, असं काम आहे आमचं. कुठं न्यावं आता हे काम? बाई ग, हे पास राहून जातं काही ना काही. आता असं राहिलेलं मग वरतीच ठेवून द्यावं लागतं, परत तो पसाराच दिसतो मग आवरून आवरून. हे पाय सगळ्या तुटलेल्या पिना आमच्या त्रिशूच्या. तर हे मला ना दिदीने दिलं होतं हे सिरम लाव म्हणे, तुम्हाला टाईम नाही भेटत आणि मलाच म्हणता टाईम भेटला ते लावायला, तसंच पडलंय. सरक एक मिनिट, आता फक्त एकच ड्रावर राहिलं तेवढं आवरून घेते.
तर गाईज, आमचं ड्रेसिंग टेबल आवरून झाला आणि कानाचा जेवणाचा टाइम झाला. आता 2:30 वाजत आले जवळपास आणि त्याला खाऊ घालून झोपवायचं आहे. मग तोपर्यंत त्रिशू पण येईल. आमच्या कानाला घास नाही जात, तेवढ्यात लगे मम लागतं पाण्याने लोटायला घास. थांब देते हं बबड्या.
तर गाईज, आता मी स्वयंपाक बनवला. इकडे उसळची भाजी, पोळी, तर भात लावायचा अजून. मुलांना आमलेट बनवले. तिकडं भाजीपाला निसायचं काम चालू आहे. आज बाजार पण होता. हे पहा, माझा असा पसारा पडला आहे. दोन अंडे नेमके खराब निघाले, असे वाया गेले ते बिचारे. विशू, काना, धर आमलेट खा, चला. हा, चल पटकन, चल कानू, आमलेट खाऊन घे. तर मंडळी, आता आम्ही थोडेसे कॉन्टेंट क्रिएट केले परत स्वतःचे, कारण तुम्हाला शुभूसोबतचे कॉन्टेंट, मम्मीसोबतचे कॉन्टेंट जास्त आवडतात. तर आज आम्ही परत रील्स शूट केलेले आहेत आणि खूप छान रील्स बनलेले आहे. माझ्या इंस्टाग्राम प्रोफाईलवर नक्की व्हिजिट करा, सॉरी, फॉलो करा, सबस्क्राईब करा इकडे पण, आणि लाईक कमेंट करत जा, म्हणजे मला कळतं की तुम्हाला कॉन्टेंट आवडतोय. आणि मी प्रत्येकाच्या कमेंटला रिप्लाय देत असते, तर सर्वांनी कमेंट करत जा.